नमस्कार ताईंनो, चला तुमच्या आज माझ्या मराठी व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर चला आपण बनवूया घरच्या घरी सुंदर असं पनीर. ते पण कसं ते सांगते. तर आपण जे 1 लिटर दूध घेतलेलं आहे ते थोडंसं गोमट करून घ्यायचं आणि गोमट केल्याच्या नंतर एक पूर्ण लिंबाचा पूर्ण रस त्या दुधामध्ये पिळून घ्यायचा. अर्ध लिंबू नुसतं पिळायचं आणि अर्धा लिंबाचं पाणी आणि लिंबू मिक्स करायचं आणि ते पूर्ण त्या दुधामध्ये टाकून द्यायचं. याने काय होतं, आपलं एकदम व्यवस्थित थोड्याच वेळामध्ये पनीर तयार होतं. जे की तुम्ही पाहू शकता, मी आत्ता काय केलं, अर्ध लिंबू असंच पिळलं आणि अर्ध पाण्यात पिळून त्या दुधामध्ये मिक्स केलं. तर थोडा वेळ आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. हलल्याच्या नंतर हे बरोबर दूध नासतं. नासल्याच्या नंतर बरोबर पनीर तयार होतं. जास्त लिंबाचा वापर केल्यावर पटकन तयार होतं, पण मात्र धुताना खूप काळजी घ्यायची, आंबट नाही लागावं म्हणून व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं त्या पनीरला. तर पहा आपल्या इथं 1 लिटर दुधाचं पनीर पहा किती थोडंसं होतंय. जे की आपण दुकानामधून आणतो तर पावशेराचं जे पॅक असतो तो आता 60 रुपयाला झाला आहे. आणि भरपूर वेळेस मी ऐकलं आहे की पनीर खाऊ नका, रबर मिक्स केलं जातं काहीतरी असं तसं, एवढं बी आपल्याला काही माहीत नसतं. पण इथं आहे ना, अर्धा लिटर 1 लिटर दुधामध्ये जवळपास अर्धा लिटर पाणी रिटर्न निघतं आणि पावशेरच पनीर बनतं आपलं पण. पण चला घरच्या घरी कोणताही आपण काही केमिकल वगैरे काही मिक्स केलेलं नसतं. बाहेरचं पनीर खूप म्हणजे दिवसाचं असतं. तर पहा किती छान आपलं पनीर तयार होतंय. आणि ही जी चाळणी आहे ना, माझ्याकडे स्टीलची चाळणी नाही आहे म्हणून मी ही घेतली आहे. हा जो कपडा दिसतोय ना, हा सुती कपडा आहे. हा सुती कपडा माझ्याकडे एक ब्लाऊज पीस होतं साडीतलं सुती, तोच मी फाडून केलेला आहे. एक मटकी भिजण्यासाठी आणि हे असं काही लागलं तर त्यासाठी. तर नव्या साडीचं ब्लाऊज पीस आहे. पहा किती स्वच्छ धुवून घ्यायचं आहे मात्र आपल्याला. धुतल्याच्या नंतर कसाही त्याचा म्हणजे आंबट वगैरे वास येत नाही आहे. धुण्याची काळजी खूप घ्यायची पनीरला, तेव्हा ते सुंदर लागतं. तर मी आता इथे व्यवस्थित ते पनीर बांधून ठेवत आहे. तर हे एका तासामध्ये पनीर तयार होतं घरच्या घरी भाजी बनवण्यासाठी. तर मी हे बांधून याच्यावरती ना आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं वजन ठेवायचं आहे आणि वजन ठेवल्याच्या नंतर ते बरोबर सेट होतं आणि जितकं पाणी पिळून काढता येईल तेवढं काढायचं आहे, म्हणजे ते पटकन सेट होतं. तर हे माझं पनीर फक्त अर्धा तासामध्ये सेट झालं होतं आणि मी घरच्या घरी पनीर बनवलं आज. आणि भाजीसुद्धा खूप टेस्ट झाली होती ताईंनो. सोप्या पद्धतीमध्ये आपण नाही माहिती झाल्याच्यानंतर इच्छा होत नाही मुलांना बाहेरचं काही आणून खाऊ घालण्याची, म्हणून मी बनवलं घरच्या घरी. तर पहा किती छान सेट झालं आहे आपलं पनीर.
पनीर सेट झाल्याच्यानंतर आता मला बनवायची होती भाजी. मी इथं चाकूच्या साहाय्याने कट करून घेत आहे. कट करताना काय झालं होतं, माझ्या हातामध्ये मोबाईल आहे एका हातात आणि एका हातात चाकू, त्यामुळं मला काही ते व्यवस्थित परफेक्ट तयार करता नाही आलं. पण तुम्ही समजून घ्या की झालं आहे आपलं बऱ्यापैकी छान झालं आहे पनीर. आपण घरच्या घरी बनवू शकतो. लई तर लई 20 ते 15 ते 20 मिनिटामध्ये पनीर आपण घरच्या घरी व्यवस्थित बनवू शकतो. तर मी साधं सिंपल पनीर बनवलं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील की जे मी घरी काही बनवते तेच, ना कोणता दिखावा ना कोणता समजा व्हिडिओसाठी काहीतरी केलेलं असं नाही आहे ताईंनो. तर पहा इथं आपलं पनीर सुंदर झालेलं असं आहे. तुम्हाला ट्रिक आवडली तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर पनीरचं एवढंच आहे की मी ते ऐकल्यापासून माझी इच्छा होत नाही ताईंनो बाहेरचं पनीर मुलांना आणून भाजी करून देण्यास. तर आपण एवढंच पनीर आपल्याला 60 रुपयाला दुकानामध्ये भेटतं आणि प्लस आपलं दूधही 50-60 रुपयाचंच असतं, पण त्यात केमिकल असतं आणि यात केमिकल नसतं, एवढाच फरक आहे. तर चला मी समोर भाजीसुद्धा बनवली आहे. भाजीची रेसिपी मी घेतली नाही. पहा सिंपल छान अशी भाजी तयार आहे आपली. पण तुम्हाला माझं पनीर आजचं आवडलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर. चला श्री स्वामी समर्थ ताईंनो, बाय, भेटूया उद्या.